श्री स्वामी समर्थ मित्रांनो, खूप दिवस झाले बटाटा पोहे खायचे होते म्हणून सकाळ सकाळी उठले, आंघोळ बिंघोळ झाली, फ्रेश झाले आणि आधी बटाटा पोहे करायला लागले. आज जेवायला होतं बाहेर सगळ्यांना, त्याच्यामुळे नाश्ता करून घेतला. आणि आज एवढं मोठं घर सर्व पसाऱ्याने भरलेलं आहे, ते सर्व काढून जिथं तिथं वापस धूळ वगैरे साफ करून लावायचं होतं. मी आधी लावलं होतं ना, आई साहेब आल्यानंतर आणि त्या म्हणले असं लावलं तसं लावलं आहे. मग आम्ही दोघे करत होतो. मग मी थोडंसं बाजूला आले, शॉट घेतला त्यांचा आणि नंतर त्यांची आणि माझी थोडीशी मस्ती चालू होती. त्या म्हणत होत्या असं झालं तसं झालं, असं लावले तसं लावले. मी तर आधी ह्या छोट्याशा म्हणजे यातले भांडे बघूनच मी म्हणते एवढे मोठे भांडे तरी वापरायला काढत नाही असं तसं. आणि हे बघता बघता आणि त्यानंतर आणखीन एवढे मोठे भांडे निघले की बस, ते बघून तर मी थक्कच झाले. मी 3 वर्ष झाले ह्या घरात आहे, पण मी एवढे भांडे आजच बघितले होते. तर आईनी खूप सारे कपडे धुवून टाकले होते वरी, ते वाळत होते आणि पाऊस यायचा आकार दिसत होता, त्याच्यामुळे सर्व.